लग्नाची पूर्ण तयारी झाली होती. सर्व पाहुणे मंडळी लग्न मंडपात उपस्थित होते. मुलाकडची वरात देखील आली होती. परंतु लग्नाच्या ऐनवेळी नवरदेवाच्या बापाने मुलीच्या बापाकडून ट्रॅक्टरची मागणी केली. तेव्हा नवरी मुलीचा बाप हात जोडून बोलू लागला की माफ करा, पण आम्ही तर तुम्हाला ट्रॅक्टरचा एक टायर देखील घेऊन देऊ शकत नाही. तुम्हाला आमची परिस्थिती चांगल्या प्रकारे ठाऊक आहे. बस हे ऐकताच नवऱ्याकडची लोक लग्न न लावताच परत निघून गेले. महेश हा सगळा तमाशा पाहत होता. तेव्हा महेशने पुढे येऊन नवरीच्या बापाला सांगितलं की मी तुमच्या मुलीसोबत लग्न करायला तयार आहे. भटजीने देखील लगेचच त्या दोघांचं लग्न लावून दिलं. महेश त्या मुलीसोबत लग्न करून त्या मुलीला त्याच्या घरी घेऊन आला. मग रात्री महेशने जसं त्याच्या नवरीच्या डोक्यावरील पदर बाजूला केला तेव्हा तो अगदीच हैराण झाला. महेश त्याची बायको पल्लवीवर अगदी जीवापाड प्रेम करत होता. त्याचं लग्न पल्लवीसोबत काही वर्षांपूर्वीच झालं होतं. त्यावेळी पल्लवी 19-20 वर्षांची होती आणि ती महेशच्या गावातच राहायची. तिचा जन्म एका अतिशय गरीब कुटुंबात झाला होता. पल्लवीचे वडील मासेमारीचा व्यवसाय करायचे, परंतु त्यातून त्यांना जास्त काही पैसे मिळत नव्हते. फक्त जेमतेम घर खर्चच भागत होता. पल्लवी आणि महेशचं लग्न म्हणजे एक वेगळीच गोष्ट आहे. खरं तर पल्लवीचं लग्न दुसऱ्या कोणासोबत तरी होणार होतं, परंतु ऐन लग्नाच्या वेळेला मुलाकडच्या लोकांनी हुंड्यामध्ये ट्रॅक्टरची मागणी केली. परंतु पल्लवीच्या वडिलांची परिस्थिती गरिबीची असल्यामुळे मुलाकडच्यांशी ही मागणी पूर्ण करण्याची त्यांची ऐपत नव्हती. पण मुलाकडची मंडळी मात्र एकाच गोष्टीवर अडून होती. तेव्हा पल्लवीच्या म्हाताऱ्या बापाने या भीतीने की नवऱ्याकडची मंडळी लग्न न लावताच परत जाऊ नये म्हणून स्वतःच्या डोक्यावरील फेटा काढून नवऱ्या मुलाच्या बापाच्या पायाजवळ ठेवला. परंतु घमंडी लोक या अशा गोष्टींची कुठे पर्वा करतात. ते त्यांच्या मागणीवरून मागे हटले नाहीत. त्यावेळी महेश देखील त्या लग्न मंडपात उपस्थित होता आणि तो तिथे उभा राहून हा सगळा तमाशा पाहत होता आणि मनातल्या मनात त्याला खूपच राग येत होता. जेव्हा त्याने पल्लवीच्या वडिलांना रडताना पाहिलं तेव्हा त्याला ते सहन झालं नाही. तो उठला आणि त्या लोकांच्या जवळ आला. त्याची शरीरयष्टी खूपच चांगली होती. खरं तर तो एक पहिलवान होता. त्याने मुलाच्या बापाला सांगितलं की अहो, का कुणाची इज्जत खराब करताय? हे गरीब लोक आहेत, मग तुम्हाला ट्रॅक्टर कुठून आणून देतील? महेशचं हे असं मध्ये बोलणं नवऱ्या मुलाला आवडलं नाही आणि तो बोलू लागला की तू यात पडू नकोस, हा आमच्या घरातला प्रॉब्लेम आहे. मुलाच्या बापाने ही गोष्ट अजून वाढू नये यासाठी मुलीच्या बापाला सांगितलं की जास्त तमाशा बनवण्याची गरज नाही. जर तुम्ही आमची मागणी पूर्ण केली नाही तर विषय इथेच थांबवा, आम्ही परत जातोय, आम्हाला हे लग्न करायचं नाही. मागणी तर होतीच अशी की कोणत्याही परिस्थितीत ती पूर्ण होऊ शकत नव्हती. मुलाकडचे लोक परत गेले. क्षणभरात आनंदाचे वातावरण दुःखात बदलले. मुलीची आई तर चक्कर येऊन खाली पडली. तिचा बाप एका कोपऱ्यात बसून रडू लागला. नवऱ्याकडचे सगळे पाहुणे मंडळी निघून गेली होती, परंतु जे पाहुणे मुलीकडून आले होते ते अजूनही तिथे उपस्थित होते.
मग हळूहळू ते देखील तिथून निघून जाऊ लागले. ते सर्व पाहून महेशच्या मनात एक विचित्र प्रकारची आग निर्माण झाली आणि तो अगदी मोठ्या आवाजात पल्लवीच्या वडिलांना बोलू लागला की बाबा, तुम्ही काळजी करू नका, मी तुमच्या मुलीसोबत लग्न करेन आत्ता आणि या वेळेला. त्याने असं जाहीर केल्यानंतर तिथे उपस्थित असलेले सर्व लोक अगदी हैराण झाले. मग त्या हैराणीची जागा आनंदाने घेतली. महेश गावातला एक अगदी मेहनती आणि एक सभ्य असा तरुण होता. ना कोणासोबत भांडण वगैरे करायचा, ना त्याला कसलं व्यसन होतं. त्याचा त्याच गावात जन्म झाला आणि इथेच तो लहानाचा मोठा झाला. त्यामुळे सर्वांना माहीत होतं की तो एक संस्कारी, सभ्य आणि नेहमी दुसऱ्यांना मदत करणारा मुलगा आहे. त्याच्याजवळ स्वतःचं घर होतं आणि जमिनीचा एक छोटासा तुकडा होता. त्याच्यावर तो मेहनत करून त्याचा घर खर्च भागवायचा. त्याचं ते बोलणं ऐकून काही वयस्कर माणसं गोळा झाली. त्यांनी आपापसात काहीतरी चर्चा केली. थोड्या वेळानंतर लग्न पार पडलं. महेश मनातल्या मनात खूपच खुश होतो, कारण की त्याचा त्या निर्णयामुळे मुलीकडच्या लोकांची इज्जत वाचली होती. महेशच्या लहानपणीच्या मित्रांना जेव्हा त्याच्या लग्नाबद्दल समजलं तेव्हा ते देखील अगदी धावत पळत त्या लग्नामध्ये सामील झाले. कोणत्याही मुलीवर जेव्हा हे असं संकट येतं तेव्हा ते संकट दूर झाल्यानंतर सगळे खूप खुश होतात. गावातले देखील सगळे लोक खूप खुश झाले. ते म्हातारे वयस्कर लोक तर महेशला अगदी भरभरून आशीर्वाद देत होते. बाकी सगळे लोक तर त्या लग्नाला अगदी हैराणीने पाहत होते आणि महेशची स्तुती करत होते. लग्नानंतर तिथे उपस्थित असलेल्या पाहुण्यांना जेवण दिल्या गेलं. जेवण झाल्यानंतर पल्लवीची पाठवणी झाली. एका सजवलेल्या टांग्यामध्ये महेश नवरीला घरी घेऊन आला. त्याचं घर अस्ताव्यस्त होतं, पसारा होता, घर खूप मोठं होतं. तो पल्लवीला घेऊन घरात आला आणि बोलू लागला की पल्लवी, तू आता विचार करत असशील की हा महेश कसा आहे, घराची काय अवस्था करून ठेवली आहे. पल्लवीने पदर वर करून घराच्या त्या पसाऱ्याकडे एक नजर टाकली. मग तिने महेशचे दोन्ही हात पकडले आणि स्वतःच्या डोळ्यांवर लावले आणि रडत रडत बोलू लागली की महेश, मी फक्त एकाच गोष्टीचा विचार करते की मी किती नशीबवान आहे की मला तुझ्यासारखा नवरा मिळाला आहे. तुला माहीत आहे की आम्ही किती गरीब लोक आहोत, त्यांची मागणी आम्ही पूर्ण करू शकत नव्हतो. तू किती चांगला आहेस, तुझ्या मनामध्ये जरा देखील हाव नाही. जर तू इतका मोठा निर्णय घेतला नसतास तर माझी आई त्या झटक्याने आज मेलीच असती. महेश, तुझे उपकार मी आयुष्यभर विसरू शकत नाही. तेव्हा महेश पल्लवीला बोलू लागला की हे असं बोलू नकोस, माझे तुझ्यावर काहीच उपकार नाहीत, तू खूप चांगली मुलगी आहेस. ते लोक तर तुझ्या लायकीचेच नव्हते. खरं सांगू का तर तू मला आधीपासूनच खूप आवडत होतीस, परंतु तुझं लग्न आधीच ठरवलं गेलं होतं, त्यामुळे मी शांत राहिलो. मी काकांसोबत याबद्दल काहीच बोललो नाही. परंतु लग्नाच्या दिवशी त्या लोकांच्या या मागणीमुळे मला हैराण केलं. मी विचार देखील करू शकत नव्हतो की ते लोक इतके लालची असू शकतात. जर सुरुवातीलाच ते अशी मागणी करत होते तर मग पुढे जाऊन त्यांनी किती मोठ्या मागण्या केल्या असत्या आणि मग त्यांनी असंच तुझ्या वडिलांना त्रास दिला असता.
महेश पल्लवीला आधीपासूनच ओळखत होता, परंतु लग्नानंतर पल्लवी महेशला अजूनच आवडू लागली, कारण की ती दिसायला अगदी सुंदर होती. तर पल्लवीसाठी महेश देखील एखाद्या देवापेक्षा कमी नव्हता. याच्या आधी पल्लवी एखाद्या गोष्टीची मागणी करायची, ती एखादी इच्छा व्यक्त करेल, ती बोलण्याच्या आधीच महेश तिची ती इच्छा पूर्ण करायचा. लग्नाच्या नंतर महेशने पुन्हा पैलवानी करायला सुरुवात केली. लोक हैराण झाले की महेशच्या आतमधील पैलवान अचानक जागा कसा काय झाला. तेव्हा त्यांनी महेशला विचारलं, तेव्हा महेश बोलू लागला की खरं तर हे आहे की चांगली आणि संस्कारी बायको तुम्हाला कधीच म्हातारी होऊ देत नाही, ती नेहमीच तुम्हाला खुश ठेवते. माझ्या आयुष्यात पल्लवी आल्यानंतर मला या गोष्टीची जाणीव झाली की मी अजूनही मोठमोठ्या पैलवानांसोबत कुस्त्या करू शकतो. आणि झालं देखील अगदी असंच. महेशने खूप साऱ्या सामन्यांमध्ये भाग घेतला. जिथे कुस्त्यांचे सामने व्हायचे तिथे मोठमोठ्या पैलवानांना त्याने हरवलं होतं. महेशचं नाव पूर्ण परिसरात प्रसिद्ध झालं. वेळ असाच भराभर निघून चालला होता. महेशला एक मुलगा आणि मुलगी झाली. ते खूप चांगलं आयुष्य घालवत होते, ज्याची प्रत्येक माणूस अपेक्षा करतो. परंतु असं बोलतात ना की माणसाला भविष्याबद्दल काहीच माहीत नसतं. माणसाला माहीत नसतं की येणाऱ्या वेळेमध्ये आपल्यासोबत काय घडणार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेला माणसाच्या हातात फक्त हेच आहे की त्याने देवाला घाबरावं, देवाकडे प्रत्येक गुन्ह्याची माफी मागावी. एके दिवशी महेश मंदिरात गेला, तेव्हा तिथे एक प्रवचन चालू होतं, ज्यामध्ये असं बोललं जात होतं की जर तुम्हाला असं वाटतं की फक्त तुमच्यामुळेच घरामध्ये रौनक आहे, तुमच्यामुळेच तुमचं घर चालतंय, तुमच्यामुळेच बायका मुलांचं पोट भरतंय, तर हा तुमचा गैरसमज आहे. महेशने जेव्हा कीर्तनकाराच्या तोंडून हे शब्द ऐकले तेव्हा तो विचार करू लागला की हे कीर्तनकार खूपच काहीतरी विचित्र बोलतात. मी इथे मेहनत करतो, कष्ट करतो, पैलवानी करून चार पैसे घरी घेऊन येतो, तेव्हाच घरातला घर खर्च भागतो. जर मी शांतपणे घरात बसलो तर माझ्या मुलांना जेवायला कोण देईल? मी कीर्तनकाराचं हे बोलणं अजिबातच मान्य करत नाही. माझं तर मन करतंय की हा कीर्तनकार काहीतरी चुकीचं सांगतोय. दुसऱ्या दिवशी महेशच्या डोक्यात माहीत नाही काय आलं. सकाळी तो उशिरा उठला. त्याची बायको हैराण होती की पहिले तर असं कधीच झालं नाही. माझा नवरा सकाळी लवकर उठतो, शेतामध्ये काम करतो, परंतु आज तर झोपलेला आहे. तिने तिच्या नवऱ्याला झोपेतून उठवलं. तेव्हा महेश बायकोला बोलू लागला की मला झोपू दे, माझी झोप अजून पूर्ण झाली नाही. बायकोने महेशच्या डोक्यावर हात ठेवला. कदाचित त्याला ताप आला असेल, परंतु तो तर अगदीच ठीक होता. तिला माहीत नव्हतं की महेशच्या डोक्यामध्ये नेमकं काय चालू आहे. तो दिवसभर झोपत राहायचा आणि मग थोडा वेळ उठून मुलासोबत खेळायचा आणि मग अशा प्रकारे संध्याकाळ व्हायची. 2-3 दिवस असेच निघून गेले. तेव्हा महेशच्या बायकोने त्याला विचारलं की काय झालंय काय नक्की? आज तिसरा दिवस आहे. मी पाहते ना तुम्ही घरातून बाहेर जात आहात, ना काही काम करतायत आणि नाही आखाड्यात जाऊन कसरत करतायत. तुम्ही कुस्तीची प्रॅक्टिस करणं देखील सोडून दिलं आहे. शेवटी तुम्हाला झालंय तरी काय? घरातील धान्य हळूहळू संपत चाललंय. जर तुम्ही असंच घरात बसून राहिलात तर आपलं काय होईल? जरा डोक्याने काम घ्या.
तर यावर महेश त्याच्या बायकोला शांतपणे म्हणाला की उद्या मी जाईन, तुला टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही. चौथ्या दिवशी महेश त्याच्या सवयीप्रमाणे तसाच झोपून राहिला. तेव्हा बायकोला राग आला. पल्लवीने एक पाण्याची थंड बादली त्याच्या अंगावर टाकली. तेव्हा महेशला राग आला. त्याच्या मनात आलं की चप्पल उचलावी आणि बायकोला मारावं, परंतु त्याने त्याच्या रागावर ताबा मिळवला आणि तो शांतपणे घरातून बाहेर निघून गेला. परंतु पल्लवीला माहीत नव्हतं की महेश कुठे जाणार आहे. महेशने मनात विचार केला की घरामध्ये माझी बायको मला अशीच राहू देणार नाही आणि मी घरामध्ये असं राहू शकत नाही. त्यापेक्षा चांगलं हेच आहे की मला इथून कुठेतरी जायला पाहिजे. मी देखील पाहतो की त्या कीर्तनकाराचं बोलणं कसं काय खरं ठरतं आणि माझ्या घरातले माझ्याशिवाय कसं काय राहू शकतात. महेश त्याच्या गावापासून नदीच्या दुसऱ्या बाजूला जंगलात जाऊन पोहोचला. तिथे जंगलात जाऊन त्याने पाहिलं की एक साधू बाबा झोपडीमध्ये एकटाच आहे. त्यामुळे तो सरळ झोपडीत गेला आणि त्याने त्या बाबाला नमस्कार केला आणि बोलू लागला की बाबाजी, मी तुमच्यासोबत राहू शकतो का? मी प्रवासी आहे आणि थोडे दिवस इथे राहू इच्छितो आणि मग परत निघून जाईल. त्या बाबांनी त्याला ठीक आहे असं म्हटलं आणि बोलू लागले की तुला जितके दिवस राहायचं आहे तितके दिवस तू राहू शकतोस. दुसऱ्या दिवशी महेशच्या बायकोने पाहिलं की तिचा नवरा रात्री जेव्हा घरी परत आला नाही तेव्हा ती थोडी टेन्शनमध्ये आली. तिने तिच्या वडिलांना सांगितलं. सगळे नातेवाईक एकत्र झाले. महेशला शोधू लागले, परंतु महेश सापडला नाही. तेव्हा त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. महेशच्या सगळ्या मित्रांना, नातेवाईकांना विचारलं गेलं, परंतु कोणीच काही सांगितलं नाही. 2-3 दिवस असेच निघून गेल्यानंतर त्यांनी हरवल्याची बातमी वर्तमानपत्रात छापून दिली. महेशचा एक खूप मोठा फोटो पेपरमध्ये लावला गेला. सोबतच हरवल्याचा ॲड्रेस देखील सांगितला गेला होता. प्रत्येक दिवसागणिक पल्लवीचं टेन्शन वाढतच होतं. ती या गोष्टीवर पश्चाताप करू लागली की मला माझ्या नवऱ्यासोबत असं वागायला नको हवं होतं. मी त्याच्यावर पाणी फेकलं, त्यामुळे तो रागवला आणि घर सोडून कुठेतरी निघून गेला. आता तर हे देखील माहीत नाही की तो जिवंत आहे की मेलाय, कुठे आहे याबद्दल कोणालाच माहीत नाही. ती दिवस रात्र फक्त तिच्या नवऱ्याला आठवायची आणि रडायची. परंतु ती हा देखील विचार करत होती की महेश पैलवान आहे, त्याच्यामध्ये संयम आणि धीर दोन्ही असतं. मला माहीत आहे इतक्या छोट्या गोष्टीवर तो घर सोडून जाऊ शकत नाही. याच्या आधी देखील मी माझ्या नवऱ्यासोबत मज्जा मस्करी केली आहे आणि त्याच्यावर पाणी उडवलं आहे, परंतु त्याने कधीही या गोष्टीचं वाईट वाटून घेतलं नाही. तिला माहीत नव्हतं की महेशच्या डोक्यामध्ये काय चालू आहे आणि महेश घर सोडून का गेला याबद्दल देखील तिला काहीच माहीत नव्हतं. जेव्हा खूप महिने निघून गेले तेव्हा महेशची बायको अगदी उदास झाली की आता तिचा नवरा परत येणार नाही. कदाचित महेशला कोणीतरी किडनॅप केलं आहे आणि मग त्यानंतर जीवानिशी मारून टाकला आहे. गावातील लोकांनी महेशच्या बायकोला खूप धीर दिला, अगदी मोकळ्या मनाने तिला मदत केली. पल्लवीच्या घरी वाट सामानांचा ढीग साचला. गावाच्या पाटलाने देखील पल्लवीच्या दोन्ही मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलला आणि त्या दोघांचंही एका चांगल्या शाळेमध्ये ॲडमिशन करून घेतलं.
पल्लवीने पाटलांचे आभार मानले, ज्यांनी त्यांच्यासाठी इतकं केलं. पल्लवीला महेश हरवला आहे याचं नक्कीच दुःख होतं, परंतु आपल्या गावामध्ये इतके चांगले आणि उदार मनाचे लोक आहेत हे पाहून तिला आनंद देखील झाला होता. खरं तर अडचणीच्या वेळेतच आपले कोण आणि परके कोण याबद्दल अगदी स्पष्ट समजतं. कठीण प्रसंगात गावातील लोकांनी महेशच्या बायकोला एकटीला सोडलं नाही आणि तिची खूप मदत केली. एक वर्ष असाच निघून गेला. महेशला अचानकच त्याच्या मुलांची आठवण आली. त्याला पल्लवीची पण खूप आठवण येऊ लागली. त्याने त्या बाबांकडून परवानगी घेतली आणि तो घराकडे निघाला. त्याच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न येत होते की माझ्या बायकोचं काय झालं असेल, मुलांचं काय झालं असेल, माहीत नाही ते जिवंत आहेत की नाही. या विचारांना मनात घेऊन तो घराकडे अगदी धावत होता. परंतु जसा तो गावात दाखल झाला तेव्हा लोक महेशला पाहून हैराण झाले आणि त्याला भूत समजून दूर होऊ लागले. महेश गावातल्या प्रत्येक माणसाला विश्वास देत होता की मी भूत नाही, मी जिवंत आहे. तो तिथून निघून का गेला याचं कारण सांगत होता, परंतु लोक त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नव्हते आणि त्याच्याकडे पाहायला देखील घाबरत होते. कोणीतरी महेश आला आहे ही बातमी पल्लवीला आधीच सांगितली आहे आणि हे देखील सांगितलं की तुमच्या नवऱ्याचं भूत परत आलं आहे. हे ऐकून पल्लवी देखील खूपच घाबरली. महेशने घराच्या दारावर टकटक केली तेव्हा पल्लवीने हॉलमधून पाहिलं तेव्हा तिला समजलं की बाहेर दारावर तिच्या नवऱ्याचं भूत उभं आहे. तिने स्वतःला एका खोलीमध्ये कैद केलं. तेव्हा महेश बोलू लागला की दरवाजा उघड पल्लवी, मी मेलो नाही. परंतु त्याच्या बायकोने दरवाजा उघडला नाही. महेश पैलवान होता, त्यामुळे त्याने दरवाजावर जोरदार धक्का दिला आणि दरवाजा तोडून टाकला. मग त्याने त्याच्या बायकोला पकडलं आणि बोलू लागला की माझ्यापासून लांब पळू नकोस, मी जिवंत आहे. मुलं त्यावेळेला शाळेत गेले होते. त्याने पल्लवीला सगळं सांगितलं की तो कोणत्या कारणाने घरातून निघून गेला होता. हे ऐकताच पल्लवीला खूपच राग आला. ती तिच्या नवऱ्याला बोलू लागली की तू वेडा झाला आहेस. कोणी नॉर्मल मनुष्य असे स्वतःच्या मुलाबाळांना सोडून, बायकोला सोडून जाऊ शकत नाही. महेशने स्वतःच्या बायकोकडून माफी मागितली आणि बोलू लागला की मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. परंतु पल्लवीने त्याला माफ केलं नाही. महेशने पाहिलं तर घरामध्ये वन सामानाचा ढीग साचला आहे. कच्च्या भिंती आता पक्क्या झाल्या होत्या. घर देखील अगदी प्रत्येक अँगलने आधीपेक्षा खूपच चांगलं वाटत होतं. थोड्या वेळानंतर मुलं देखील शाळेतून परत घरी आली. तेव्हा महेश त्यांचा युनिफॉर्म आणि बॅग बघून हैराण झाला. मुलांचे शूज आणि कपडे असे होते जणू की ते एकाच श्रीमंत बापाची मुलं आहेत. महेश त्यांना पाहतच बसला. महेश मनातल्या मनात बोलू लागला की तो कीर्तनकार अगदी बरोबर बोलत होता आणि मी चुकीचा होतो. मला असं स्वतःच्या बायका मुलांना सोडून जायला नको हवं होतं. मुलं देखील त्याच्याजवळ येत नव्हते आणि बायको देखील त्याच्या नजरेला नजर मिळवत नव्हती.
हे सगळं महेशला खूपच टेन्शनमध्ये टाकत होतं आणि त्याला घरामध्ये एकटं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा मुलं शाळेत गेली तेव्हा महेशने रडून रडून पल्लवीकडून माफी मागितली आणि म्हणाला की जर तू मला माफ केले नाहीस आणि मनापासून मला स्वीकारलं नाहीस तर मी स्वतः माझा जीव देईल. पल्लवी शांत राहिली आणि त्याच्या नजरेला नजर मिळवू शकली नाही. तेव्हा महेश स्वतः जागेवरून उठला आणि बोलू लागला की मी परत जात आहे, परंतु यावेळेला मी तुम्हा लोकांना कायमस्वरूपी सोडून जाईल, कारण की मी जिवंत राहणार नाही. खरं तर महेश नाटक करत होता. स्वतःच्या कुटुंबाला सोडून तो कुठेही जाऊ शकत नव्हता. त्याच्या बायकोने त्याला अडवलं. त्या उपकाराच्या बदल्यात जे उपकार महेशने तिच्यावर केले होते, जेव्हा तिचं ऐनवेळी लग्न मोडलं होतं आणि त्याच वेळेला महेशने तिला स्वीकारलं होतं. काही दिवसानंतर मुलं देखील महेशसोबत बोलू लागली आणि महेशने पुन्हा एकदा नव्याने स्वतःच्या आयुष्याची सुरुवात केली. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.